सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Shri Siddheshwar Mahadev मंदिराच्या वतीने जुने धुळ्यात श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले. धुळे शहरातील जुन्या धुळ्यात श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर यांच्या वतीने श्रावणमास निमित्ताने संगीतमय श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले. 13 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट पर्यंत सायंकाळी 6:30 ते 9:30 वाजेपर्यंत कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर धुळे शहरातील नागरिकांनी श्रीराम कथेला उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक अनिल माळी, सनी माळी यांनी केले. कथेचा पहिल्या दिवशी जुने धुळे परिसरात भव्य दिव्य कलश मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कलश पूजन चंद्रकांत सोनार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने परिसरातील महिला, नागरिक उपस्थित होते. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
पवन सुत हनुमान की. सालाबादाप्रमाणे सर्वेश्वर महादेव मंदिर परिसराच्या वतीने तिसऱ्या वर्षी रामकथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय बापूसाहेब, मंडळाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे आमचे सनीदादा चौधरी माळी आणि जे आमचे ज्येष्ठ आशीर्वाद असतात ते आमचे आप्पासाहेब हिरामण माळी, हिरामण माळीवाडी झाला त्याच्यामुळे या कथेचं आम्ही आयोजन करत आलेलो आहोत. यंदा श्री रामायण कथेचं आयोजन दिनांक आज 13 पासून ते 21 तारखेपर्यंत 9 दिवस या कथेचं आयोजन केलेलं आहे. सर्व भाविक भक्तांना, रामभक्तांना विनंती आहे, सर्वांनी या कथेच्या आयोजनाचा लाभ घ्यायचा आहे. कथेचं ठिकाण असेल श्री संत सावतामाळीवाडी, सुभाषनगर, जुने धुळे. तरी सर्व रामभक्तांनी या कथेचा लाभ घ्यावा असं आवाहन आमचं सर्वेश्वर महादेव मंदिर परिसर यांच्या वतीने करतो. त्याचप्रमाणे कथावाचक आहेत मथुरावासी श्री उमेशानंदजी महाराज. यंदाचं आयोजन जे आहे आमचे ज्येष्ठ बंधू श्री कैलासवासी लक्ष्मण भाऊ चौधरी यांच्या स्मरणार्थ हे आयोजन यंदा करण्यात आलेलं आहे. तरी या कथेत सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन सर्वांना सर्वेश्वर महादेव परिसर यांच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे देवासाठी लाभतं. त्याचप्रमाणे कथेची वेळ असेल सायंकाळी 6:30 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. तरी सर्व भाविक बंधूंनी कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन आमच्या मंडळाच्या वतीने करतो.